akashvanimumbai, Ankita Apte प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आर्थिक आणि व्यापारी भागीदारी आणखी बळकट करण्यासाठीच्या पंचवार्षिक कार्यक्रमावर भारत आणि रशियात सहमती. नगरपंचायती आणि नगरपरिषदांची मतमोजणी एकवीस डिसेंबरलाच होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करण्यावर सर्वोच्च न्यायालय ठाम. शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पुरवण्यासाठी राज्य सरकार स्वतंत्र कंपनी स्थापन करणार. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी करण्याची प्रक्रिया सुरू आणि रिझर्व्ह बँकेकडून व्याजदरात पाव टक्क्याची कपात, बँकांकडूनही ग्राहकांना सवलत द्यायला सुरुवात. आर्थिक आणि व्यापारी भागीदारी आणखी बळकट करण्यासाठी भारत आणि रशियात आज वर्ष दोन हजार तीस पर्यंतच्या आर्थिक सहकार्य कार्यक्रमावर सहमती झाली. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी चर्चा केल्यानंतर संयुक्त निवेदनात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ही घोषणा केली. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
गेल्या आठ दशकांपासून भारत आणि रशियामध्ये संबंध असून ते अधिकाधिक बळकट होत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज म्हणाले. दोन्ही देशातल्या आर्थिक सहकार्य करारानं हे संबंध आणखी दृढ होतील असं ते म्हणाले.
इससे हमारा व्यापार और निवेश डायवर्सिफाइड, बैलेंस और सस्टेनेबल बनेगा और सहयोग के क्षेत्रों में नए आयाम भी जुड़ेंगे. मुझे पूरा विश्वास है कि आने वाले समय में हमारी मित्रता हमें ग्लोबल चैलेंजेस का सामना करने की शक्ति देगी और यही भरोसा हमारे साझा भविष्य को और समृद्ध करेगा.
कृषी आणि खत निर्मिती क्षेत्रात आणखी सहकार्य करण्यावर दोन्ही देश तयार झाले आहेत. संयुक्तरित्या युरिया उत्पादनासाठी दोन्ही देशात प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले. युरेशियन आर्थिक महासंघासोबतचा मुक्त व्यापार पूर्ण करण्याची भारताची तयारी आहे. रशियाच्या नागरिकांना लवकरच तीस दिवसांचा ई पर्यटन व्हिसा आणि तीस दिवसांचा समूह पर्यटन व्हिसा दिला जाईल, अशी घोषणाही प्रधानमंत्र्यांनी केली. दहशतवादाच्या विरोधात काम करण्यासाठी दोन्ही देश तयार आहेत. शिवाय युक्रेनचा मुद्दा शांततापूर्ण मार्गाने निकाली निघावा यासाठी होत असलेल्या सर्व प्रयत्नांना भारत पाठिंबा देईल, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले.
यूक्रेन के संबंध में भारत ने शुरुआत से शांति का पक्ष रखा. हम इस विषय के शांतिपूर्ण और स्थायी समाधान के लिए किए जा रहे सभी प्रयासों का स्वागत करते हैं. भारत सदैव अपना योगदान देने के लिए तैयार रहा है और आगे भी रहेगा.
संरक्षण, अर्थव्यवस्था, व्यापार आणि संस्कृतीच्या क्षेत्रात सहकार्य करण्याला प्राधान्य देण्यावर दोन्ही देशांमध्ये सहमती झाली आहे. वार्षिक व्यापार शंभर अब्ज अमेरिकन डॉलरपर्यंत वाढवण्यावरही सहमती झाल्याची माहिती पुतीन यांनी दिली. भारताला इंधनाचा अखंड पुरवठा करण्यासाठी तसंच ऊर्जा क्षेत्रात सहकार्य वाढवण्याची तयारीही रशियानं दाखवली. यावेळी संरक्षण, व्यापार, अर्थव्यवस्था, आरोग्य, शिक्षण, संस्कृती आणि प्रसारमाध्यम क्षेत्राशी निगडीत सोळा करारांची दोन्ही देशांमध्ये देवाणघेवाण झाली.
त्यानंतर दोन्ही नेत्यांनी भारत रशिया बिझनेस फोरमला संबोधित केलं. दोन हजार तीस पूर्वी द्विपक्षीय व्यापार शंभर अब्ज डॉलरचा टप्पा गाठेल असा विश्वास मोदी यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी त्यांनी भारतात उद्योग स्थापन करण्यासाठी रशियन व्यावसायिकांना आमंत्रण दिलं. भारतातून अनेक वस्तूंची खरेदी वाढवण्यासाठी रशियन कंपन्या उत्सुक असल्याचं पुतीन यावेळी म्हणाले.
राज्यात दोन डिसेंबर रोजी झालेल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची मतमोजणी एकवीस डिसेंबरलाच होईल, त्याआधी नाही, असं आज सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करणं बंधनकारक असून कोणत्याही परिस्थितीत त्या पुढे ढकलल्या जाऊ नयेत, असे स्पष्ट निर्देशही सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं दिले. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पुरवण्यासाठी पुढच्या वर्षीच्या शेवटपर्यंत एक वेगळी वीज कंपनी स्थापन करणारं MAHARASHTRA हे देशातलं पहिलं राज्य होईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत एकाच महिन्यात पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर कृषी पंप लावण्याच्या राज्यानं केलेल्या विश्वविक्रमाचं प्रमाणपत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज छत्रपती संभाजीनगर इथं स्वीकारलं. या कार्यक्रमात ते बोलत होते.
पुढच्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत सोळा हजार मेगावॅट वीज ही सौर ऊर्जेतनं शेतकऱ्यांना मिळेल आणि MAHARASHTRA चा अन्नदाता हा पहिला अन्नदाता असा बनेल की जो कुठलंही प्रदूषण न करता त्या ठिकाणी अन्न उत्पादन करतो आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं शेती करतो आहे.
गिनीज बुकच्या प्रतिनिधींनी हे प्रमाणपत्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केलं. MAHARASHTRA चा हा विक्रम आम्हीच मोडू, असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांच्या माहितीत विसंगती आढळून आल्यानं संशयित कुटुंबांची आणि अल्पवयीन लाभार्थ्यांची पडताळणी करण्याचे निर्देश केंद्र सरकारनं दिले आहेत. एकाच कुटुंबातले एकापेक्षा अधिक सदस्य लाभार्थी असणं, चुकीची माहिती देऊन दिशाभूल करणं असे प्रकार घडल्यानं अशा लाभार्थ्यांचे लाभ तात्पुरत्या स्वरूपात रोखण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये पाटोदा तालुक्यात त्रेचाळीस संशयित लाभार्थी असून या सर्व प्रकरणांची तपासणी करण्याचे आदेश केंद्र सरकारनं दिले आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय रिझर्व्ह बँकेनं रेपो दरामध्ये पाव टक्का कपात केली आहे. यामुळे आता नवीन रेपो दर सव्वा पाच टक्के इतका झाला आहे. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज चालू आर्थिक वर्षातला पाचवा पतधोरण आढावा जाहीर केला, त्यावेळी ही घोषणा केली. अधिक माहिती ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
महागाईचा कमी झालेला दर आणि वाढलेली मागणी यांच्या आधारावर आज व्याजदर कपात केल्याचं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. यामुळे गृहनिर्माण, वाहन आणि व्यावसायिक कर्जांसह विविध कर्ज स्वस्त होण्याची अपेक्षा आहे. इतरही दर कायम ठेवण्याचा निर्णय पतधोरण आढावा समितीच्या बैठकीत आज झाला. गेल्या तिमाहीत आर्थिक वृद्धी दरात झालेली वाढ, जीएसटीतील कपात, सणासुदीच्या काळात नागरिकांनी केलेली खरेदी या जोरावर देशाचा आर्थिक वृद्धी दर आणखी वाढेल अशी आशा रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केली. त्यामुळे चालू आर्थिक वर्षात हा दर सात पूर्णांक तीन दशांश टक्के राहील असा अंदाज बँकेनं व्यक्त केला. दोन महिन्यापूर्वी हा दर सहा पूर्णांक आठ दशांश टक्के राहील असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं होतं. सलग दुसऱ्यांदा रिझर्व्ह बँकेनं जीडीपीच्या अंदाजात सुधारणा केली आहे. त्याचवेळी सलग दुसऱ्यांदा रिझर्व्ह बँकेनं किरकोळ चलनवाढीच्या दराचा अंदाज कमी केला आहे. आता हा दर चालू आर्थिक वर्षात दोन टक्के राहील असं बँकेचं म्हणणं आहे. बाजारातली भांडवली उपलब्धता पाहता रिझर्व्ह बँकेनं एक लाख कोटींचे सरकारी रोखे खुल्या बाजारपेठेतून खरेदी करण्याचाही निर्णय घेतला आहे. रिझर्व्ह बँकेच्या लोकपालाकडे प्रलंबित असलेल्या तक्रारींचा निपटारा करण्यासाठी एक जानेवारीपासून दोन महिन्यांची विशेष मोहीम राबवणार असल्याची घोषणाही गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज केली. त्याचवेळी ग्राहकांच्या सुविधेकडे विशेष लक्ष द्यावं आणि त्यांच्या तक्रारी कमी होतील याची काळजी घेण्याची सूचना त्यांनी बँका आणि वित्तीय संस्थांना केली.
रिझर्व्ह बँकेच्या व्याजदर कपातीनंतर बँक ऑफ बडोदानंही विविध व्याजदरात पाव टक्क्यांची कपात केली. त्यामुळं बँक ऑफ बडोदाचा रेपो आधारित व्याजदर सात पूर्णांक नऊ दशांश टक्के झाला आहे. या निर्णयामुळे शेअर बाजारातही तेजी दिसून आली. सेन्सेक्समध्ये आज चारशे सत्तेचाळीस अंकांची वाढ झाली आणि तो पंचेचाळीस हजार सात आणि तो पंच्याऐंशी हजार सातशे बारा अंकांवर बंद झाला. निफ्टी देखील एकशे त्रेपन्न अंकांची वाढ नोंदवून सव्वीस हजार एकशे शहाऐंशी अंकांवर बंद झाला. इंडिगो कंपनीच्या विस्कळीत विमानसेवेमुळे निर्माण झालेली परिस्थिती लवकरच नियंत्रणात येऊन उद्यापर्यंत परिस्थिती सामान्य होईल, तसंच येत्या तीन दिवसात विमानसेवा पूर्वपदावर येईल असं नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं म्हटलं आहे. विमानसेवा कालमर्यादेचा आदेश नागरी विमान वाहतूक संचालनालयानं तात्काळ प्रभावानं स्थगित केला आहे. विमान कर्मचाऱ्यांनी घेतलेली आजारपणाची रजा किंवा विशेषाधिकार रजा त्यांच्या अनिवार्य साप्ताहिक विश्रांती कालावधीत घेतलेली रजा म्हणून मोजायला मनाई करणारा नियम नागरी विमान वाहतूक संचालयानं मागे घेतला आहे. या सर्व प्रकाराची चौकशी करण्यासाठी केंद्र सरकारनं एक उच्चस्तरीय चौकशी समितीही स्थापन केली आहे. प्रवाशांची गैरसोय काही प्रमाणात कमी व्हावी यासाठी रेल्वे गाड्यांना अतिरिक्त डबे जोडण्यात आले आहेत. ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं बँक फसवणूक प्रकरणी रिलायन्स अनिल अंबानी समूहाच्या एक हजार एकशे वीस कोटी रुपयांच्या अठराहून अधिक मालमत्ता तात्पुरत्या स्वरूपात जप्त केल्या. यामध्ये मुदत ठेवी, बँक बॅलन्स आणि काही समभागांचा समावेश आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर चैत्यभूमीवर अभिवादनासाठी येणाऱ्या अनुयायांना बृहन्मुंबई महानगरपालिकेनं विविध सेवा सुविधा पुरवल्या आहेत. चैत्यभूमी, शिवाजी पार्क, राजगृह यासह आवश्यक ठिकाणी अनुयायांसाठी निवारा, प्रसाधनगृह, सुरक्षा, आरोग्य आदींची चोख व्यवस्था आहे. चैत्यभूमीतल्या आदरांजलीचं मोठ्या पडद्यांवर तसंच महानगरपालिकेच्या विविध समाजमाध्यमांवर थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. अनुयायांच्या सोयीसाठी मध्य रेल्वे अतिरिक्त लोकल आणि विशेष गाड्याही चालवत आहे. बाजार समिती कायदा रद्द करावा, त्याचप्रमाणे सर्वांना समान कायदा करण्याबरोबरच एकोणीसशे त्रेसष्टच्या जुन्या कायद्यात आमूलाग्र बदल करावेत या मागणीसाठी व्यापाऱ्यांनी पुकारलेल्या बंदला आज राज्यात संमिश्र प्रतिसाद मिळाला. MUMBAI एपीएमसीमधलं दाणा मार्केट बंद होतं. जळगावमधले मात्र सर्व व्यवहार बंद होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत संकल्पनेनुसार राज्यात महायुती सरकारचं काम सुरू आहे. शेतकरी, महिला, विद्यार्थी आणि उद्योगांना सरकार बळ देत आहे, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज सांगितलं. ते MUMBAI त महायुती सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. सरकारनं घेतलेल्या विविध निर्णयांची माहिती त्यांनी यावेळी दिली. राज्यातल्या महायुती सरकारची वर्षपूर्ती झाली तरी जनतेच्या पदरी मात्र निराशाच पडली आहे, अशी टीका CONGRESS नेते विजय वडेट्टीवार यांनी आज नागपुरात केली. सरकारनं हिवाळी अधिवेशनात एक वर्षाच्या कामाची श्वेतपत्रिका काढावी, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरच्या आंबा घाटात आज पहाटे खासगी बस खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात सदतीस जण जखमी झाले आहेत. त्यातल्या आठ जणांची प्रकृती गंभीर आहे. हवामान. राज्यात काल गोंदिया इथं दहा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं सर्वात कमी कमाल तापमान नोंदवलं गेलं. येत्या दोन वर्षात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आर्थिक आणि व्यापारी भागीदारी आणखी बळकट करण्यासाठीच्या पंचवार्षिक कार्यक्रमावर भारत आणि रशियात सहमती. नगरपंचायती आणि नगरपरिषदांची मतमोजणी एकवीस डिसेंबरलाच होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करण्यावर सर्वोच्च न्यायालय ठाम. शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पुरवण्यासाठी राज्य सरकार स्वतंत्र कंपनी स्थापन करणार. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी करण्याची प्रक्रिया सुरू. आणि रिझर्व्ह बँकेकडून व्याजदरात पाव टक्क्याची कपात, बँकांकडूनही ग्राहकांना सवलत द्यायला सुरुवात. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
दूर अंधेरा भागे, शिक्षा का सूरज चमके तो।